काय झालं काय?
दवाखाना चालू होऊन 8 वर्ष पूर्ण झाले, तरी सुद्धा दवाखाना अजून तसंच आहे. दवाखान्यामध्ये दरवाजा उघडत नाही, खिडक्या पडले नाही.
डॉक्टर नाहीत का?
डॉक्टर पण आहेत, डॉक्टर आहेत आणि ग्रामपंचायत ऑफिसमध्ये बसून त्यांनी कामं करतात. एवढं मोठं बिल्डिंग बांधून सुद्धा
विधानसभेला मग एवढं तुम्हाला अडचण आहेत, विधानसभेला लीड आहे की
तिथं सुविधा नाही. नाही नाही, विधानसभेला लीड आहे, मतचोरीमुळे लीड आहे.
कुठला जाण्यासाठी जे आहे मुख्य रस्ता जे आहे ते चांगलं आहे का?
तुम्ही आता जाताना समक्ष बघा साहेब, तुम्ही आता स्वतः जाताना समक्ष बघा. भारतीय जनता पार्टीचे स्वच्छ सुंदर गाव आणि प्रत्येक गावात रोड, प्रत्येक गावात नळ योजना, सडक योजना म्हणतात. तुम्ही समक्ष जाताना व्हिडिओ काढत जावा की तुमचे पाट राखणं, तुमचे हात पाय सगळं जाईल जास्त तर.
काय साहेब?
नाही, आता त्याचा पाठपुरावा चालू आहे मध्ये.
महत्वाची म्हणजे काय, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रामाणिक लोकांना कामं नाही, फक्त सतरंजी उचलायची कामं तेवढंच राहिलेलं आहे.
कुणाला सतरंजी उचलायची?
सगळेच गल्ली ते दिल्लीपर्यंत फक्त भारतीय जनता पार्टीचे ओरिजिनल जो आहेत, पार्टीचे स्वाभिमानी लोक जो आहेत ते सतरंजेच उचलतात. सगळे गेलेले लोक आहेत, काँग्रेसमधले, आमच्या शिवसेनामधले, राष्ट्रवादीमधले, बसपामधले, सत्यावर आमचंच आहे. ते भाजप
आज फोडून आलो ना, सगळ्यांना खलास झालं बीजेपी.
त्यांचं बीजेपीचे लोक सत्यावर नाही तिथं.
बघा प्रत्येक
आमचं लोक आहे तिथं सत्यावर.
गाव
सगळ्यात महत्वाची साहेब तुमच्या समोर सांगतो, यावेळी शिवसेना या गळोरगी गावात लीड नाही झाला तर आम्ही राजकारणाची संन्याशी घेऊ, राजकारणात राहणार नाही.
याचं मागच्या मागच्या 20-25 वर्षात असंच बोलतो त्यांनी. ह्या गावामध्ये 150 ते 200 बीजेपी कंपल्सरी लीड होणार. आणि तुम्हाला हे पण सांगतो, पंचायत समिती गटमध्ये बीजेपी बसणार आणि 8 ते 9 गावामध्ये 6 ते 7 गाव बीजेपी लीड होणार.
तुम्ही बोललेली बरोबर आहे, चोरीच आहे. पहिला त्या पेटीमध्ये चोरून घालती ती आणि लीड होती ती, बरोबर आहे.
पार्टी काय ना, बाळासाहेब पाटलाचा पार्टी काय, सिद्धाराम म्हेत्रे म्हणताना ग्रामपंचायत मध्ये आम्ही 200-200 मताने निवडून येतो, मग ह्या मतामध्ये कमी का होतं हे आम्हाला कळत नाही. 200-200 मताने आणि भाजपाला उमेदवार कोण ग्रामपंचायत असेल तर 200 मताने कोण आला का विचारा आता.
ग्रामपंचायतीमध्ये
आमच्या सीट 200-200 मताने येतं.
पंचायतीमध्ये आपलं सीट 200 मतांनी निवडून येतोय आणि ह्यामध्ये कसं काय कमी पडतोय? तुम्ही चोरी करता मतदान.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा Bhonga वाजलेला आहे आणि सोलापूर जिल्हा परिषद आणि सोलापूर पंचायत समिती, तोळनूर पंचायत समिती आणि नागणसूर जिल्हा परिषद गट याच्या निवडणुका लागलेल्या आहेत. तोळनूर नगरपंचायतमध्ये सविता भारतीय जनता पार्टीकडनं आणि त्यानंतर शीतल जे आहेत ते शिवसेना शिंदे पक्षाकडनं आले निवडणुकीस उभे आहेत आणि त्या तोळनूर पंचायत समितीच्या मतदान कार्यक्षेत्रात आलेलो आहो आपण. त्यानंतर या गळोरगी म्हणून गाव आहे, त्या गळोरगी गावातील ग्रामस्थ आहेत. नागणसूर पण तुमचं जिल्हा परिषद गट आहे आणि इथं भाजपची जे आहे हवा आहे म्हणून ऐकलो मी, तर कशी हवा आहे, काय चर्चा आहे जरा सांगा.
मुळात तोळनूर पंचायत समितीमध्ये BJP पुरुषोत्तम उमेदवार सविता सोलंकर थांबलेले आहे. BJP फक्त विकासाच्या मुद्द्यावरती काम करते. आज आपल्या गावात सरपंच मागच्या 5 वर्ष BJPचा सरपंच आहे, तर विकासात बघितलं तर सगळीकडे विकासासाठी निधी कमी पडू दिलं नाही. हे इव्हन अपोजिशनवाले पण मान्य करतात की निधी कुठं कमी पडू दिलं नाही, प्रत्येक कामात पारदर्शकता आहे, हे असं मी सांगू शकतो. त्यामुळे BJPचा हवा नाही येतो तर कंपल्सरी BJP seat बसतो म्हणून मतदारसंघ.
पंचायत समिती आणि जिल्हा दोन्हीकडे BJPची सीट बसेल असं तुम्हाला विश्वास आहे?
जिल्हा परिषद. 100% विश्वास आहे.
मी आता तुमच्याकडे अजून येतो. काय सांगाल साहेब?
नमस्कार सर. आपलं नागरसूर जिल्हा परिषद धनराज धनशेट्टी आणि तोळनूर पंचायत समिती शीतलताई मेत्रेजी हे 100% निवडून येणार. आणि आत्ता आमचे बंधू पूर्णिंग परचंडे भारतीय जनता पार्टीकडून सांगितले की गावात काम झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं काम सांगतो, 1.5 ते 2 कोटी रुपये अक्कलकोट तालुक्यात 167 का 76 ग्रामीण गाव आहे. या ग्रामीणमध्ये सगळ्यात मोठे गाव आमच्या गावात दवाखाना झालेले आहे. त्या दवाखान्यात शेळ्या मेंढ्या जातात. हे भारतीय जनता पार्टीचं स्वच्छ आणि सुंदर काम. आणि ते चाव्या घातलेले आहेत, 40% काम नाही केलेले आहेत, पैसे खाऊन तसंच ठेवलेले आहेत. तुम्ही समक्ष येऊन त्याची व्हिडिओ शूटिंग करू शकता. आमच्यावर विश्वास न ठेवता तुमच्या प्रत्यक्ष आम्ही गावकऱ्यांच्या समक्ष सांगत आहे.
काय सांगाल साहेब उत्तर यांना?
हो, तर ग्रामीण उपकेंद्राचं ते कार्य आम्ही पाठपुरावा करतोय. मागच्या 2-3 वर्ष झाला त्याचा तो पेंडिंग आहे, आम्हाला मान्य आहे, पण त्याचा पाठपुरावा चालू आहे त्याचा.
15 वर्ष झालं कल्याण सिटीचं ते कॉन्ट्रॅक्ट धरलं होता, ते अजून पूर्ण झालं नाही.
15 वर्षापासून पेंडिंग.
ते अजून सरपंच नव्हता त्यावेळी.
10 वर्ष झालं, 10 वर्ष.
टेंडर सुद्धा त्यांनीच आहे, कल्याण शेट्टीच आहे टेंडर सुद्धा.
कोण आहे का टेंडर?
सचिन.
त्यांनीच 15 वर्षापासून पेंडिंग आहे. 15
अजून आमदार नव्हता त्यावेळी.
त्यावेळी.
त्यावेळेस.
हा, नंतर आमदार झाला.
ऍक्च्युअल तो तयार होऊन 4 वर्ष, 4-5 वर्ष तयार होऊन 4-5 वर्ष झाला. त्याचं उद्घाटन मध्ये होणार होतं.
काय झालं? काय?
दवाखाना चालू होऊन 8 वर्ष पूर्ण झाले तरी सुद्धा दवाखाना अजून तसंच आहे. दवाखान्यामध्ये दरवाजा उघडत नाही, खिडक्या पडले नाही.
डॉक्टर नाहीत का?
डॉक्टर पण आहेत, डॉक्टर आहेत आणि ग्रामपंचायत ऑफिसमध्ये बसून त्यांनी कामं करतात. एवढं मोठं बिल्डिंग बांधून सुद्धा
विधानसभेला मग एवढं तुम्हाला अडचण आहे, विधानसभेला लीड आहे की
तिथं सुविधा नाही. नाही नाही, विधानसभेला लीड आहे, मतचोरीमुळे लीड आहे. पूर्ण भारतामध्ये चोऱ्याचं काम चालू आहे यांची. यांना बॅलेट पेपरवर घ्यावं. कर्नाटकमध्ये काँग्रेस पक्षाची सरकार असताना सुद्धा त्यांनी बॅलेट पेपरवर जाहीर केलेले आहे. तेलंगणामध्ये काँग्रेस सरकार असताना सुद्धा त्यांनी बी बॅलेट पेपरवर जाहीर केलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये यांची सत्ता असताना, दिल्लीत सत्ता असताना घाबरतेत काय नाही बॅलेट पेपरवर घ्यायला? हे प्रामाणिकपणा निवडून येत असेल तर घेऊ द्या नाही.
करे सो कायदा चालला साहेब.
हम करे सो कायदा.
हा, बॅलेट पेपर मध्ये होऊ दे ना, कळते ती.
आणि
सगळं पेटी चोर आहे.
आणि
एवढं असून पण मग भारतीय जनता पार्टीलाच गावातले लोक लीड का देतात हे पण
हा, लीड आहे की.
ऐकून घ्या, ते 200-300 मतदान ऑलरेडी पेटीमध्ये चोरूनच आलेले असते.
आता पोलिंग एजंट यांनी स्वतः असतात, आम्ही स्वतः असतो. मग टोटल मतदान झाले 1600, मग 950 बीजेपीला, 650 काँग्रेसला. मग गोळ कुठं आला तुम्ही सांगा.
गोळ.
बंडगर आमदार इलेक्शनला उभारलं होतं.
सुनील बंडगर.
सुनील बंडगर म्हणून स्वतःच्या मत त्यांनी टाकलं होतं, त्यांचं मतच पडलं नाही त्यांना.
कुठे गेलं मग?
मग याचा अर्थ सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे निवडून आले, ते घोटाळा निवडून आले.
लोकसभेला जे आहे, लोकसभेला कुणाला लीड होतं?
लोकसभेला काँग्रेस लीड होतं प्रत्येक, नाही नाही, महाराष्ट्रामध्ये. त्याचं कारण असे आहे की निवडणुका घेताना ते यावर पेपर बाहेर ह्याच्यात पेडीपेट काय म्हणते ते पेपर काढायला लावले होते.
VVPAT.
VVPAT मुळे हे घाबरून तिथं चोऱ्या जास्त केलेल्या नाहीत. आणि नंतर 3 महिन्यातच विधानसभा निवडणूक होते, एवढा फरकाने यांचे सीट येतात, कसं येतात. आणि आमच्या तालुक्याचे सांगायचे म्हणलं तर माननीय माजी गृहराज्यमंत्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब यांनी केलेले सर्व काम आहेत. यांनी केलेलेच कामाची आता यांनी करू लागलेत, कारण यांचे सत्ता 10 वर्ष आहेत म्हणून हे सर्व काम आणलेले, कुरनूर धरण केलेले आहेत माननीय सिद्धारामजी म्हेत्रे साहेबच केलेले आहेत. आणि यांना आता हे लोक म्हणतात की सचिन दादा पाणीवाला आमदार, पाणीवाला आमदार नाही, फुकटवाला आमदार बी नाही.
तो जो प्रकल्प आहे तो अर्धावर थांबलेला होता, त्याला मग ते निधी वाढवून वगैरे पूर्ण करायचं काम सचिन दादा करतंय, त्यामुळे त्याचा पाणीदार आमदार म्हणतात.
पाणीदार आमदार म्हणतात.
आता ते मध्ये पाणी इकडं आपलं दुसऱ्या एरियामध्ये पण वाढवून आणून सोडलंय, त्यामुळे ते लोकांमध्ये त्याच्याकडे इंटरेस्ट आहे म्हणून.
देगाव कालव्याचं काय झालं?
देगाव.
देगाव कालव्याचं काय झालं? भाजपचं सत्ता असून सुद्धा देगावचं पाणी का आलं नाही?
बरं ठीक आहे, आता ते आपण थोडंसं हे झालं, गावातला विकास झाला की नाही सांगा.
गावातला विकास 100% झाला. जवळपास मला वाटतंय 100-125 लोकांना घरकुल भेटलं. एकही रोड तुम्ही बघा, गाव फिरून पूर्ण सिमेंट कॉन्क्रीट रोड झालाय. मागच्या सरपंचच्या 5 वर्षामध्ये एक अंदाजे 1.5 ते 2 कोटीचं काम झालेलं आहे गावात.
साहेब, आमचे बंधू भाजपचे आता तुम्हाला म्हणलेत की गावात फिरून बघा, तुम्ही समक्ष चला, गावात कुठं रोड दाखवा मला, सगळे पाण्यात किचलामध्ये जावं लागते. हे खोटारडे खोटारडे राजकारण आहे, भारतीय जनता पार्टीची खोटारडे राजकारण आहे, गल्ली ते दिल्लीपर्यंत. तुम्ही समक्ष आता तुमच्या मीडियाच्या समोर तुम्ही बघा की येऊन.
साहेब, मी हरवळकर समाजचं ते माणूस आहे. मी ते आपलं विहिरी जवळ ते लादी टाकली, ती कसं टाकली ती बघा, चला. सगळं निघून चाललंय, सगळं निघून चाललंय.
अक्कलकोटला जाण्यासाठी जे आहे मुख्य रस्ता जे आहे ते चांगलं आहे का?
तुम्ही आता जाताना समक्ष बघा साहेब.
तुम्ही आता स्वतः जाताना समक्ष बघा, भारतीय जनता पार्टीचे स्वच्छ सुंदर गाव आणि प्रत्येक गावात रोड, प्रत्येक गावात नळ योजना, सडक योजना म्हणतात. तुम्ही समक्ष जाताना व्हिडिओ काढत जावा की तुमचे पाठ राखणं, तुमचे हात पाय सगळं जाईल जास्त.
काय साहेब?
नाही, आता त्याचा पाठपुरावा चालू आहे. मध्ये आता अक्कलकोट पासून बासल्या कॉर्नरपर्यंत सिमेंट रोड होणार आहे असं दादाने आम्ही बोललंय आम्हाला.
आमच्या गल्लीकडे चला.
गाव सुधरत नाही म्हणजे कसं साहेब?
तुम्ही या.
आणि गावच्या ह्याच्यामध्ये म्हणला तर कोणालाही विचारा की ह्या आमदारांच्या सचिनदादांच्या प्रतिनिधीमध्ये जास्तीत जास्त निधी भेटलेला आहे.
जास्तीत जास्त निधी भेटलेला आहे साहेब सचिन दादा, असं त्यांचं म्हणणं आहे.
जास्तीत जास्त निधी भेटले साहेब, ते निधी अधिकारी साहेबांना भेटले, म्हणजे राजकीय व्यक्तींना भेटले निधी.
गावाला पोचलेला नाही.
गावाचा विकास नाही झाले. हा, विकास फार कमी पडले गावामध्ये. हा.
विकास म्हणजे नेमकं नेमकं विकास म्हणजे काय, मूलभूत काय गरज आहे?
विकास म्हणजे काय, 10 वर्षापासून आपला दवाखाना बंद आहे.
सुविधा काय आहे?
आपल्या गावातले एक शेतकऱ्याला काय जरी झालं तर ते व्यक्ती अक्कलकोटपर्यंत पोचते का लवकर? आपल्या गावात एवढा मोठा दवाखाना असून सुद्धा.
मोठा प्रश्न होता दवाखान्याचा.
ते दवाखान्याचा आम्ही पाठपुरावा घेतोय सध्या, परंतु ते सगळ्यांनी मिळून, आम्ही सगळ्यांनी मिळून जाऊन एकदा भेटलं दादाला, त्या गोष्टीवरती खरं सगळ्यांनी एक व्हायची वेळ आहे, ते करू आपण, बघू.
साहेब, दवाखान्याबद्दल सांगायचे म्हणलं तर भारतीय जनता पार्टीचे गावात कुठल्याही वैयक्तिक कामाला अथवा राजकारणी अथवा गव्हर्नमेंटच्या कामाला कुठल्याही गोष्टीला हे मदत करत नाहीत. आम्ही स्वतःची जागा दवाखान्याला दिलेले 10 गुंठा, शाळेला दिलेले 100 बाय 100 जागा आम्ही स्वतः देतो, तरी आम्ही जागा देऊन यांना काम करायचे होत नाही. उगा सांगतात पाठपुरावा करतो. पाठपुरावा करायला का 100 वर्ष लागतात का? 10 वर्ष उलटून गेले तरी पाठपुरावा करतात. आणि तुम्ही स्वतः या, तुम्हाला म्हणतात की गावात सगळीकडे कॉन्क्रीट रोड झाले, दाखवा तुम्ही बघा समक्ष. हे गल्ली ते दिल्लीपर्यंत खोटारडे राजकारण आहे. जो बी झाले आमच्या तालुक्यात आतापर्यंत महत्वाची कामे हे फक्त सिद्धारामजी म्हेत्रे साहेबच केलेले आहेत, यांच्या व्यतिरिक्त कोणी केलेले नाहीत. एक दोन डांबिक कामं झालेले आहेत, त्याला सोडून काही नाही.
तुम्ही जरा या, तुमचं काय ऐका, तुम्ही तुम्ही लहानपणापासून मोठं झाला.
ते काम करत नाही.
हा, बरोबर आहे.
कुठं झालाय इथे?
इथंच गावात.
कसं तुम्हाला विकास झालेला बघितला?
विकास का, सिद्धाराम म्हेत्रे पण विकास केलेलाच आहे आमच्या गावात. म्हणजे सचिन कल्याणसाठी पण केलं, परंतु कमी केलं, पण अजून करतं म्हणतं, करतंय का नाही ते आम्हाला पण माहित नाही.
आणि सचिन कल्याणसाठी?
पण हे आम्ही गेलंच नाही.
कधी गेलं की नाही त्यांच्याकडे काम घेऊन? का हो?
आम्ही जात नाही, आमच्या वैयक्तिक कामासाठी जात नाही. आणि गावाचं एक काम सांगितलं होतं मी, करतं म्हणलं, अजून केलं नाही.
कामं घेऊन
देतं म्हणलं होतं, आमच्या हनुमान मंदिराचं हे केलं होतं मी, देतं म्हणलं, देतात, पण कधी देतं काय आम्हाला काय माहिती.
कामं घेऊन जायचं कसं आम्ही? आता अगर आम्ही कामं घेऊन गेलं तर इथले लोकलचे भारतीय जनता पक्षाचे लोकांची पुढारी लोकांची फोन जाते त्यांना, काम करू नका, त्यांची काय करू नका.
काम करून
हे माझ्याकडे मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग आहे. माननीय आता मिलिंद दादा नगराध्यक्ष झाले, त्यांच्याशी मी बोलणं झालंय माझ्याशी.
दवाखान्याबद्दल.
या गावातली मतदारसंख्या किती आहे काय हो साहेब?
रेकॉर्डिंग आहे.
मतदारसंघ जवळपास 1900 आहे.
1900.
1900.
2000 पर्यंत.
2000 आता ऍडिशन मध्ये 2000
आता ह्या 1900 मधलं जे आहे ना, नेहमी मतदान पूर्ण 100% होत आहे किती टक्के?
नाही नाही, तेवढं नाही होणार, कमी होणार.
फक्त ग्रामपंचायतला जास्त होते. आता पंचायत समितीला 60% पर्यंत होईल.
60% पर्यंत होईल.
1500-1600 मतदान होणार.
60-70%.
हा, 70 80% मतदान.
1500 1600 मधनं जर आपण कम्पॅरिझन केलं जरा, कुणाला किती मतदान पडेल?
बरोबर आहे.
काय वाटतं?
तर आमच्या गावात तर
कसं साहेब, गावामध्ये दोन पार्टी असणार. हा? मी सांगतो शिवसेनेला लीड होणार.
तुम्ही काय सांगता?
सर, पूर्वीपासून जर इतिहास काढून बघितला ना, आपला 150-200 मत बीजेपीला लीड आहे. आणि यावेळी सचिन दादा कल्याण शेट्टीने जे आम्हाला निधी दिला त्याचे पोच पावती लोक कंपल्सरी देणार आहेत.
पोच लोक
पहिल्यापासून भारतीय जनता पार्टी लीड आहे हे मान्य आहे. आमचं गाव पूर्णपणे 90 ते 95% भारतीय जनता पार्टी होते. भारतीय जनता पार्टीने कामं करत नाही म्हणून आता 50-50 झालेले, शिवसेना 50 आणि भारतीय जनता पार्टी 50.
नाही, नाही साहेब, 10 वर्षापासून झाले भाजप लीड.
एकदमच आपण उभं करत नाही.
जेव्हा मोदी केंद्रामध्ये बसले, हे घोटाळा चालू झाले संपूर्ण. त्या घोटाळ्यामध्ये लीड झाले, पण बॅलन्स पेपरवरती घेतलं का नाही, काँग्रेस आणि शिवसेनाच लीड होणार अजून.
काय एक मिनिट.
150-200 मतांनी लीड होणार.
एक मिनिट. काय म्हणता तुम्ही?
अजून बी काँग्रेस लीड होणार शिवसेना.
शिवसेना.
कसं कसं लीड होणार? टोटल मतदान ह्याने प्रतिनिधी
म्हणजे आमच्या गावात काँग्रेसचा पहिला मतदान होतं, फक्त 29 मता होतं काँग्रेसचं इथं, सगळं भाजप होतं गाव.
पहिला फर्स्ट. हा हा
मग आता निम्मा निम्मावर आला म्हणजे त्यांनी काम केलं का नाही केलं लोकांना समजतं. मग त्यावेळी सीताराम म्हेत्रे आमच्या भागात पंचायत समिती निवडून येऊन सभापती झालं, त्यावेळी आमच्या गावात भरपूर काम झालं. त्यानंतर आमचं मतदान पण वाढ झालं. मग त्यांच्या टक्कराने आम्ही आता समर्थ आहे.
मला एक थोडीशी माहिती मिळाली आहे की सचिन कल्याण शेट्टीचे वडील पंचप्पा कल्याण शेट्टी पूर्वी काँग्रेसमध्ये होते म्हणून ऐकलेलं आहे का?
होतं की आमच्या म्हेत्रे साहेबांकडेच होतं पंचप्पा कल्याण शेट्टी. त्यावेळी आम्हाला माहित आहे, आम्ही फिरत होतो त्यांचं संघ.
म्हेत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी सभापती झाले.
खरं आहे.
नाही, ते गोष्ट खरं आहे.
आणि महत्वाची म्हणजे काय, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रामाणिक लोकांना कामं नाही, फक्त सतरंजी उचलायची कामं तेवढंच राहिलेलं आहे.
कुणाला सतरंजी उचलली?
सगळेच गल्ली ते दिल्लीपर्यंत फक्त भारतीय जनता पार्टीचे ओरिजिनल जो आहेत पार्टीचे स्वाभिमानी लोक जो आहेत ते सतरंजेच उचलतात. सगळे गेलेले लोक आहेत काँग्रेसमधले, आमच्या शिवसेनामधले, राष्ट्रवादीमधले, बसपामधले.
का?
सत्यावर आमचंच आहे. ते भाजप
म्हेत्रे साहेबांना
आज बोर्डवर आलं ना, सगळ्यांना खलास झालं बीजेपी.
त्यांचं बीजेपीचे लोक सत्यावर नाही तिथं, आमचं लोक आहे तिथं सत्यावर.
बघा प्रत्येक
आम्ही जाऊन काम करून घेणार आता, सोडतच नाही. म्हणजे निवडून आलाय त्यांच्यामध्ये काम आमचं करणार नक्की ते.
ऑप्शनच नाही आहे ना दुसरं. आता बीजेपीकडे गेल्याशिवाय आता बघ, आता कसं आहे, जो जो इथं आमदार आहे, प्रतिनिधी आहे, त्याच्याकडनं काम करून घ्यायचं. त्याच्या पार्टीमध्ये गेलं तरच. परवा शिवसेनाचा जो तालुका अध्यक्ष आहे बाबासाहेब पाटील, तो बीजेपीमध्ये गेलाय.
ते बीजेपी.
मग तुम्ही तुमच्या तालुका अध्यक्षाला तुम्ही तुमच्या तालुका अध्यक्षाला सांभाळू शकत नाही आणि तुम्ही
हा, एक मिनिट.
बाबासाहेब पाटील याच्यामुळे गेले की स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेले. बाबासाहेब पाटील हा नाव फक्त सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांमुळे भेटलेलं आहे त्यांना. बाबासाहेब स्वतःच्या कर्तृत्वाने काही केलेले नाही आहेत. आम्ही समोरासमोर त्यांना मुलाखत करायला लावा, आम्ही बोलतोय.
कशामुळे गेले, तुम्हाला काय
यांनी सांगितलं ना आता.
स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, मोदी साहेब म्हणत होते की काँग्रेस मुक्त, काँग्रेस मुक्त देश आहे. अरे काँग्रेस युक्त भाजप झालेलं आहे. भाजपमध्ये काही नाही. भाजपचे 30-40 आमदार आहेत, भाजपचे 30-40 खासदार आहेत. सगळे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, बसपा, बहुजन समाज पार्टी हेच लोक आहेत.
बरोबर आहे त्यांचं बोलणं.
पक्षवाढे
पक्षफुटीचा खेळ चालू आहे फक्त.
आम्ही पण तेच म्हणतो. मग गावातल्या सगळ्या तुम्ही बीजेपी व्हा, विषय मिटून जात आहे.
मी एक सांगतो तुम्हाला बी, तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला बी विचारतो मी, ईडी हा शब्द तुम्हाला तर माहिती होतं का? खेडेगावात आता शेळे राखणारे, जनावर राखणारे म्हणते ईडीला बोलू का? ईडी आम्हाला बी माहित नाही. 49 वय चालू आहे. ईडी म्हणजे काय आम्हाला माहित नव्हतं. अगर काँग्रेसने केला असता असं ईडीचे दबाव तर यांनी दिसतं बी नसतं पूर्ण देशामध्ये.
60 वर्ष राज्य केलं ते काँग्रेस, 60 वर्ष राज्य केलं काँग्रेस, असं केलं नाही. हे ईडी माहिती नव्हता. आता ईडी चालू आहे.
ईडी बी नाही, बीडी बी नाही. आणि प्रामाणिकपणा सांगायची असेल तर तुम्ही स्वतः बघितले की तुम्ही फोन लावून आपल्या गळोरी गावचे माजी सरपंच वैद शेख यांना मी बोलवलंय मुलाखत द्यायला, भारतीय जनता पार्टीचे मेन व्यक्ती, मेन पुढारी, तरी तो येत नाही म्हणला. कारण यांच्याकडे कामच नाही तर येणारच नाहीत. तुम्ही आता अर्धा तास झाला तुम्ही बघताय, भाजपची एक बी येणार. फोन लावून बोलवतो आम्ही मुलाखत द्यायला समोरासमोर.
पत्रकार नाही.
तुम्ही स्वतः बोललेले आहे, बघितलंय, कोणी येत नाही.
देशाची फाळणी झाली त्यावेळी काँग्रेस होता सत्तेमध्ये.
पत्रकारने
काँग्रेसने केलेले शाळा आहे, काँग्रेसने केलेले सगळं आहे.
इथं
हा, नाही, इथं नाही.
पंचायत समिती, जिल्हा परिषद मध्ये आमच्या भागात काय येतं म्हणजे सिद्धाराम म्हेत्रेचे कर्तृत्व आहे. म्हणजे तेवढ्यापासून इथं जास्तीत जास्त जास्तच आहे त्यांचं.
मागच्या वेळी बीजेपीचा जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद जो सदस्य होता तो पण बीजेपीमध्ये आला, तो गोष्ट नाही. मागच्या वेळी पंचायत समिती तोळनूर बीजेपीचा होता.
साहेब, पंचायत समिती तोळनूर, नागणसूर जिल्हा परिषद, वागदरी जिल्हा परिषद, सलगर जिल्हा परिषद, मंगळूर जिल्हा परिषद, जेऊर जिल्हा परिषद हे सगळे शिवसेनाच येणार आहे. आम्ही आत्ता बोलतो, तुमच्यामध्ये रेकॉर्डिंग होत आहे, लक्षात ठेवा आणि परत रिपीट करून दाखवा टीव्हीमध्ये की शिवसेनाच होणार आहे. म्हेत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे सीट येणार आहे निवडून, कारण प्रामाणिकपणा त्यांनी कामं करतात. यांच्यासारखे ईडी बीडी लावून धमकी देऊन कोणाला घेत नाहीत. जो आले आमचे, नाही आले तुमचे.
साहेब, कशामुळे येतो सांगतो तुम्हाला. ते शिंदे साहेब आहे केंद्रित, एकनाथ शिंदे साहेब सगळं त्यांनी निधी दिला, त्या ह्यांनी लाडकी बहीण केला. जर महिना 1500 रुपये ते लाडकी बहीण योजना केला, ते पैसे मिळते ते, त्यामुळं ते शिवसेनेचं येणार.
मेत्रे साहेब
कॅडर्स आहेत ना, ग्राउंड रोडला कॅडर्स बीजेपीचेच आहेत आणि किती बी बोलू द्या, कुठं सर्वेकडे काय येतो त्याच्या मागचं तुम्ही चिंता करायची गोष्ट आहे ना. ग्राउंड रूटला कुठे बी जावा, कॅडर्स स्ट्रॉंग बीजेपीच आहे.
आता सध्यालाच यांनी आमचे बंधू गुरुलिंग प्रचंडे भारतीय जनता पार्टीचे युवा नेते आहेत, त्यांनी आता मीडियासमोरच चॅलेंज लावू दे की आमच्या गावात आम्ही शिवसेना लीड करून दाखवणार आहे. आणि दुसरी गोष्ट, सिद्धारामजी मेत्रे साहेब गृहराज्यमंत्री असताना, माजी गृहराज्यमंत्री होते, तरी सुद्धा कोणालाही तालुक्यात त्रास दिलेले नाहीये. साधा आमदार असून कोणाला बी धमकी देणे, त्यांना धमकी देणे, तुझ्या नगरपालिकेत जागा आहे ते उडवतो तू, नाहीतर फॉर्म मागं घे, हे सध्या काम चालू आहे साहेब आमच्या तालुक्यात सुद्धा. विचारा की प्रामाणिकपणा
खरं आहे. दमदाटी होती आमदाराकडनं.
दमदाटी विषयच नाही तर परत दुसऱ्यांदा कसं काय निवडून आलं असतं त्यांनी? आता दादानी जर म्हणलंय
कसं काय ते ह्याच्यामध्ये सोडला ते 2-3 महिन्यात खाली बुकानुरे चपळचं बुकानुरे ते कल्याण शेट्टीमुळं मी आपलं जीवाचा धोकादायक आहे म्हणून ते बुकानुरे मीडियात बी सोडला आणि व्हॉट्सअप मध्ये बी सोडून.
साहेब प्रामाणिकपणा अक्कलकोटमध्ये बी तुम्ही जाऊन चौकशी करा की भारतीय जनता पार्टीचे हिंडोळे मालक होते, ते प्रामाणिकपणे नेते आहेत पहिल्यापासून आतापर्यंत, त्यांना सुद्धा तिकीट दिलेले नाही, तानवड्यांना दिलेलं नाही.
प्रवीण तानवडेला वागदरे याच्यामधनं या,
माझे आमदारचे घरातले ना तानवडे साहेबांना ते प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचे पहिला आमदार आमच्या अक्कलकोट तालुक्याचे, त्यांना सुद्धा आमदारकी तिकीट द्यावं.
त्यांच्या नातूला, हा,
नाही दिले.
आमच्या तालुक्याचे पाणीदार आमदार तानवडे साहेब, स्वर्गीय तानवडे साहेब.
त्यांच्या नातूला आता दिले नाही.
हा, नाही दिले.
शिंदे सेनेने दिले. आमच्या सीतारामजी मेत्रे साहेबांनी त्यांच्यावर अन्याय होते म्हणून आमच्या सिद्धाराम मेत्रे साहेबांनी त्यांना वागदरी मतदारसंघात जिल्हा परिषदचे तिकीट दिलेले आहेत. कारण प्रामाणिकपणा भारतीय जनता पार्टीचे महत्वाचे नेते आणि माजी आमदार तानवडे साहेब, बाबासाहेब तानवडे साहेबांचे नातू आहेत, तरी सुद्धा यांनी दिलेले नाहीत.
भाजपने अन्याय केला.
हा, घरगुती सगळं आओ आमदार आओ आमदार आओ चालू आहे सगळे अक्कलकोट तालुक्यात, काही नाहीये.
यावेळेस मग लीड म्हणजे हवा कोणाची आहे?
शिवसेनेची, शिवसेनाच लीड होणार, शिवसेना लीड होणार.
भारतीय जनता पार्टीच येणार. 7-8 गाव आहेत आमच्या ह्या पंचायत समितीमध्ये.
मी मान्य करतो, जर भाजप आमच्या गावामध्ये लीड झालं तर ते चोरीचं प्रकरण खरं आहे.
त्यांचं काय, जर लीड आला जिंकला तर चोरी. आता विधानसभामध्ये, लोकसभा
सगळ्यात महत्वाची, सगळ्यात महत्वाची पोलिंग एजंट आमच्या पार्टीचे आमचे असते, त्यांच्या पार्टीचे आमचे असते.
याचा पार्टी काय आहे ना, बाळासाहेब पाटलाचा पार्टी काय, सिद्धाराम मेत्रे म्हणताना ग्रामपंचायत मध्ये आम्ही 200-200 मताने निवडून येतो, मग ह्या मतदारमध्ये कमी का होतं हे आम्हाला कळत नाही. 200-200 मताने आणि भाजपाला उमेदवार कोण ग्रामपंचायत असेल तर 200 मताने कोण आला का विचार आता.
आमच्या सीट 200-200 मतांनी येतं.
पंचायतीमध्ये आपलं सीट 200 मतांनी निवडून येतोय आणि ह्यामध्ये कसं काय कमी पडतोय? तुम्ही चोरी करता मतदान.
गाव
सगळ्यात महत्वाची साहेब तुमच्या समोर सांगतो, यावेळी शिवसेना या गळोरगी गावात लीड नाही झाला तर आम्ही राजकारणाची संन्यासी घेऊ, राजकारणात राहणार नाही.
त्यांचं मागच्या मागच्या 20-25 वर्षात असंच बोलतो त्यांनी. ह्या गावामध्ये 150 ते 200 BJP compulsory lead होणार. आणि तुम्हाला हे पण सांगतो, पंचायत समिती गटमध्ये बीजेपी बसणार आणि 8 ते 9 गावामध्ये 6 ते 7 गाव बीजेपी लीड होणार.
तुम्ही बोललेली बरोबर आहे, चोरीच आहे. पहिला त्या पेटीमध्ये चोरून घालती ती आणि लीड होती ती, बरोबर आहे.
गावात विकास कामं झाले असते.
बॅलेट बरोबर पेपर मध्ये मतदान घ्या, कसं लीड होती ते बघू.
बॅलेट पेपर
तर हे काही नाही.
नाही, गावात
आता एक गावाची लोकसंख्या किती असते? 1600 1700 1700 लोकसंख्या असते. टोटल मतदान होते किती? मग त्याच्यावरून हिशेब निघतो की चोरी कसं होते, काही होत नाही.
गावात अगर विकास काम झाले असते तर यांचे नेते वैद बादशाह शेख काशीनाथ परचंडे यांना आपण फोन केलो तर आम्ही येत नाही कोणाला तर काय
मीडियासमोर
ते कामात होते, कामात होते.
मीडिया नाही नाही नाही, मीडिया समोर काय येत नाही माहिती काय? काम केलेले नाही इथं.
मतदानासाठी राजकारणासाठी काम करता.
शेवटचा प्रश्न विचारतो सर, जास्त आपण संपवू चर्चा आहे. काय आता मजबूत कुणाचा आहे पारडा जड?
शिवसेनेचं आहे, शिवसेनेचं आहे.
मजबूत हे पंचायत समिती तोळनूर जिल्हा परिषद नागणसूर हे आमच्या एरिया
जिल्हा परिषद शिवसेना येणार आणि पंचायत समिती शिवसेना येणार.
पूर्ण अक्कलकोट तालुक्यामध्ये सगळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सीट शिवसेनेचेच येणार. शिवसेना जिंदाबाद.
9 तारखेला रिझल्ट आहे ना, 9 तारखेला सांगा आमच्या ह्या एरियामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषद बीजेपीच येणार.
तर आपल्यासोबत होते गळोरगी गावातील ग्रामस्थ, यांनी अतिशय म्हणजे मजेशीर प्रतिक्रिया दिलेली आहे आणि शिवसेनेच्याकडनं लोकांनी आत्मविश्वास व्यक्त केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचे देखील जे आहेत ना पदाधिकारी आहेत त्यांनी देखील आत्मविश्वास व्यक्त केलेला आहे. इरफान शेख, सोलापूर.